काय रे अरे, मम्मीची चप्पल घालून आला. तुला तुझी चप्पल नाही घालता येत? हा.
अगं वल्ली झाली होती.
काय रे आरू,
काही नाही, आलो होतो इकडं.
इकडं आला का चक्कर मारायला?
हा हा.
आज आजपासून तर तुझी शाळा उघडली
नाही उघडली.
नाही? उघडली?
नाही,
मी तर सकाळी बघितलं तुझ्या शाळेच्या खिडक्या उघडल्या होत्या.
फक्त खिडक्या उघड्या आहे ना.
हां, साफसफाई करायला आले असेल ना?
हा, तीन तारखेला.
किती तारखेला उघडणार शाळा तुझी का अर्पिता?
तीन तारखेला.
तीन तारखेलाच आहे का? रात्री पाऊस कमी झाला आहे ना?
हम्म.
हे बाई आपले पाय आता ख पाणी कमी झालं खड्ड्यामधलं.
हा ना, पाणी कमी झालं आता. आता होईल ना आज खन्न.
हां, मग ते खड्डे होतील ना पूर्ण आज. या बाय मी सकाळी आलो, हे दोन टिपं भरून ठेवले पाय.
ये
हां
लय थंड पाणी.
हां मग
पप्पा, हे काय?
हां, हे लोखंड आहे.
ते का बरं बनवलं असं?
हे खड्डे दिसते का तुला?
हम्म.
या खड्ड्यामध्ये असे पिंजरे बनवले, असे पिंजरे आहे ना टाकावं लागत आहे.
हा का, खड्ड्यांमध्ये टाकावं लागतं काय पिंजरे?
हां, बारा खड्डे बनवले ना, तर बारा खड्ड्यामध्ये हे असे बारा बनवले, असे तळाला राहते.
अच्छा.
आता उभे बनवणार आहे. हे लोखंड दिसतं की हे?
हो.
याचे वरती उभे कॉलम बनवणार आहे.
आणि हे काय हे?
ते स्टँड बनवलं आहे, त्याच्यावरती ना हे पिंजरे बनवले.
म्हणजे ते स्टँड आहे, मग त्याच्यावर पिंजरे ठेवणार आहे असं आहे का काही?
नाही नाही, हे लोखंड नाही आहे, त्याच्या उठून ते बनवत आहे असे पिंजरा.
हम्म. अच्छा.
असं खाली जमिनीवर नाही बनवता येत ना, त्याच्यासाठी स्टँड येतो.
अच्छा.
पप्पा, या खड्ड्यामधलं पाणीच गेलं नाही.
हा ना, हाच एवढा एक खड्डा भरेल आहे, बाकी खड्डे त्या तिकडचा एक खड्डा भरेल आहे, बाकी खड्ड्यातलं पाणी पाय बरं तिकडे जाऊन. इथून जा हळूच, इकडून जा, इकडे इकडून आरव चाललाय तिथून.
इकडून जाते, तिकडून चिखल आहे.
आरव नाही नाही तिथून जातील, कडक बाजू आहे तिथून.
हे पूर्ण गेलं याच्यामधलं पाणी.
गेला का पाणी?
पप्पा, या खड्ड्यातलं पाणी पण रिकामं झालंय.
हां, गेलं, पूर्ण सुकून गेलं. जमिनीमध्ये एवढी उष्णता आहे, सगळं पाणी शोषून घेतलं.
आणि इकडं पण.
हे पण घेतलं आहे ना शोषून.
हा.
काय खडा म्हणजे आता खड्डा खांदायला काय हरकत नाही भाऊ, आहे की नाही?
हा.
इकडचं पण पाय कोरडंच झालं इकडचं पण.
पण पप्पा, काही खड्डे मोठे, काही खड्डे छोटे असे का बरं केले?
अजून काम बाकी आहे ना, ते चार चार फुटाचे खड्डे आहे, आत्ताचे एक एकच फूट झाले.
हो का?
अजून खाली तीन तीन फूट अजून खोल खांदायचे.
आणि इथं अजून तीन खड्डे आहे बाकी का दोन? दोनच.
चार आहे, चार आहे अजून इकडं.
पप्पा, याच्यामध्ये पाणी जिरून जाईल हळूहळू.
हां, जिरून जाईल आता, पाऊस नाही ना, ऊन पडलंय आता.
याच्यामध्ये थोडं पाणी आहे ना, मग ते जिरून जाईल.
हां, काय नाही, एवढं एवढं आहे. किंवा ते लोक आले ना बादलीने बाहेर काढून घेतील. इकडं पण थोडं पाणी, तिकडचं तर कोरडा आहे, त्या बाजूचं भरेल फक्त ना.
हम्म. तिकडे चिखल आहे पप्पा.
हां, काय पावसाने <laughs> हैराण केलं काय माहिती आहे की नाही.
हो ना.
नाही तर कालचे काल खड्डे होऊन गेले असते आपले.
मग इथलं पण झालं असतं, मग ते ताणच नसतं, ते खड्डे होऊन गेले असते तर.
हा ना, हो हम्म.
हो पप्पा, आपण इथं राहिलो तेव्हा मला लय मजा येईल इथं, कारण की कसं आहे माहिती का, इथं खूप लोक माझ्या ओळखीचे पण आहे, माझ्या मैत्रिणी पण आहे आणि इथं गार्डन पण आहे आणि आपलं मंदिर पण.
हां हां
समजा इथं जर तुम्ही बनवलं ना आपलं मंदिर पण तर अतिउत्तम. रेणुका देवी पण इथं आणि स्वामी समर्थ पण इथं, किती भारी वाटत.
हां मग भारी वाटेल आहे ना.
हम्म.
व्ह्यू पण भारी आहे ना इकडं बिल्डिंग यांचा.
हा. हा. आणि समोर बघा ना, हिरवगार आहे तिकडं.
हां इकडं आहे ना एकदम शांतता राहते. आपण जिथं राहतो ना तिथं शांतताच नाही आहे ना.
हा ना, शाळेचा लय आवाज राहतो ते.
हां इथं एकदम शांतता आहे ना आरू.
हा पप्पा, इकडे गार हवा पण येते.
हां हां इकडं हवा यायला जागा आहे. आपल्या घराजवळ तिथं हवाच नाही राहिली. समोर बिल्डिंग, पाठीमागं बिल्डिंग, इथं थोडंसं मोकळं आहे की नाही.
हम्म. हा, आणि कसं आहे, आपण समोरचे झाड पण कापून टाकले होते म्हणून.
हां ना तेच ना. काय नाही जाईल सुकून आहे ना गुड्या ते.
हा.
एक दोन तासात आता ऊन पडलंय कडक आहे की नाही.
हा.
सूर्य पण आता कडक <laughs> आहे की नाही, त्याच्यामुळं ते वाळून जाईल आता इतक्यात.
आज जाईल वाळून हे. ते पाणी पण अं, हे होऊन जाईल त्याच्यात.
हां हां चल मग आता त्या लोकायला आहे ना फोन करावा लागेल का खड्ड्यातलं पाणी जिरून गेलं आहे, तुम्ही या लवकर आणि खड्डे आम्हाला तयार करून द्या आहे की नाही.
पप्पा वाईटिंग पुसली ना पण.
वायटिंग हां अरे वायटिंग पुसली नाही का रे. वायटिंग आता परत करावं लागेल इथं खड्ड्याचं मापाची.
हा, मग परत वायटिंग करून.
हा मग वायटिंग करावं लागेल, त्या मापातच खड्डा घ्यावा लागेल. तो असं कुठं पण खड्डे नाही चालत ते, त्या मापातच खड्डे घ्यावा लागत आहे.
हो का? आणि ऐका ना पप्पा, हे वायटिंग करणारे दुसरे दुसरे आणि खड्डा खणणारे दुसरे का?
हां खड्डा खणणारे दुसरे, वाईटर म्हणजे माप घेणारे ते वेगळे, आणि ते सेंटरिंग काम म्हणजे ते लोखंड कापलं आहे ना ते पिंजरे बनवणारे ते वेगळे, बांधकामावाले वेगळे, प्लॅस्टरवाले वेगळे, सगळे वेगवेगळे
वायटिंग करणारे.
कलर वाले वेगळे.
राहते. हां कलरवाले वेगळे, फरचेवाले वेगळे. चला बरं तिकडं आता इकडं चिखलातून बाहेर निघा.
पप्पा, तिकडे जाऊ का जाऊ का खेळायला आम्ही?
नको आता निघून जाऊ ना आपण.
बरं चला मग.
हां चालायचं का?
हम्म.
चला अरू.